Good morning guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. आपण चाललोय आता एका रोड ट्रिपला. रोड ट्रिप कुठं असणार? जवळच आहे ॲक्च्युली, इथनं जास्त दूर नाही आहे. आपण चाललोय दौलताबाद किल्ला, ओळखला जातो देवगिरी किल्ला म्हणून. चला तर मित्रांनो, आज एक्सप्लोअर करूया देवगिरी किल्ला. खूप छान मस्त फील येतो आहे, कारण मोसम खूप छान आहे, वातावरण खूप छान झालं आहे. वरती पण एकदम ढगाळ वातावरण आहे. दुपारच्या वेळेला टेम्परेचर पण कमी वाटतं आहे आता सध्या. आपण म्हणतो ना, सो हॅपी, त्या पद्धतीत. आज आपण एक्सप्लोअर करणार आहे दौलताबाद किल्ला, ज्याला देवगिरी किल्ला म्हणून पण ओळखले जाते. महाराष्ट्रातील Chatrapati sambhjinagar जिल्ह्यातून एक वसलेला किल्ला आहे. छत्रपती संभाजीनगरहून 18 किलोमीटरवरती हा किल्ला आहे. या किल्ल्याला त्यांच्या भव्य तटबंदी, बुरुज, राजवाडे आणि मंदिरासाठी ओळखले जाते. नाका इथून जर सरळ गेले तुम्ही तर पुणे हायवेला जातात. आता आपण इथनं राईट घेणार आहे, जो की नाशिक हायवे आहे. किल्ल्यावरती जाण्यासाठी तुम्हाला इथून पण टॅक्सी वगैरे लागतात, जर तुम्ही प्रायव्हेट कारने जाणार असेल किंवा जाणार असेल तर. हा छावणी परिसर नगर नाका. ग्राउंड त्यांचं खूप छान आहे, मध्ये पण कॅम्पस वगैरे आहे.
हा ॲक्च्युली हा जो रोड आहे, या रोडला खूप जास्त ट्रॅफिक असते, कारण लोकल रोड आहे, सिटीला कनेक्टेड आहे त्यामुळे. आणि जवळपास नियर असे बरेचसे कॉलनी वगैरे भरपूर आहे, त्यामुळे इथं गर्दी खूप असते. रात्रीला तर भयानक. हॉटेल्स खूप जास्त इकडे. आणि जनरली कसं आहे, वातावरण खूप छान असल्यामुळे सगळे प्रेफर इकडेच करतात की येस, व्हेज असेल, नॉन व्हेज असेल, किंवा मग इकडे आता दौलताबाद आहे, वेरूळ आहे, Kulthabad आहे. कुठे गेलं तर येताना ॲक्च्युली जेवणासाठी खूप छान छान इकडे ऑप्शन आहे, त्यामुळे इकडं गर्दी नेहमी असते, कारण व्ह्यू वगैरे ह्या गोष्टी खूप छान इकडे. तर आता फर्स्ट पेट्रोल भरूया, इथे HPचा आहे. इथून पुढेच आपल्याला समृद्धी महामार्ग लागतो, पण आता आपण इथं राईट घेणार आहे, जो की आपल्याला धुळे, वेरूळ, Kulthabad आणि दौलताबाद घेऊन जाणार. हो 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 हो, काम सुरू आहे. महामार्गाचं नाव काढलं आणि बघा समृद्धी महामार्ग आलाय आपल्याला. म्हणजे इथनं एंट्री नाही आहे त्याला, इथं एक ब्रिज बनलेला आहे आणि तिथून आपण जाणार आहे. ब्रिज अंडरपास आहे, म्हणजे बघा समृद्धी महामार्ग. इथनं एंट्री वगैरे काही नाही आहे. हे बघा दोन्हीकडनं पण एकदम लॉक आहे. समोरून पण सेम सिच्युएशन आहे, समोरून पण लॉक आहे.
हे बघा, दोन्हीकडे पण. फायनली फायनली आपण दौलताबाद किल्ला म्हणजे देवगिरी किल्ल्याला आलोय. काय सुंदर व्ह्यू आहे. बघू शकतात, किल्ल्याला वरती जाण्यासाठी इथून एंट्री आहे. समोर तिकीट काउंटर पण आहे. तिकिटाचे दर पण खूप कमी आहे इथे. परदेशी जे पण पर्यटक इथे येतात त्यांच्यासाठी वेगळे चार्जेस आणि रेग्युलर जे आहे त्यांच्यासाठी वेगळे चार्जेस आहे. दौलताबाद किल्ल्यासाठी वरती जाण्यासाठी तिकीट 25 रुपीज. एंट्रीलाच खूप छान बनवलेलं आहे यांनी. घेतल्यानंतर तुम्ही बघितलं गाईज की किती छान इथं बनवून ठेवलेलं आहे यांनी गार्डन वगैरे. फिलिंग खूप छान येते. एंट्री एवढी छान आहे तर मध्ये पण खूप छान असणार आहे ना. आता आपल्याला एंट्री आहे मध्ये जाण्यासाठी. इथे आपल्याला तिकीट दाखवावं लागणार आहे आधी. आज आपण एक्सप्लोअर करूया दौलताबाद किल्ला. देवगिरी किल्ला ते दौलताबाद किल्ल्याचा नावाचा बदलाचा इतिहास आपण एक्सप्लोअर करणार आहे. त्यानंतर इतिहासाचा साक्षी दौलताबाद किल्ला. त्यानंतर आपण एक्सप्लोअर करणार आहे भव्य वास्तुरचना. त्यानंतर परत आपण एक्सप्लोअर करणार आहे दौलताबाद किल्ल्याची काही प्रमुख आकर्षणे आणि पर्यायी ऑप्शन. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप असा इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. सरस्वती विहीर ही एक सुंदर बारव आहे, जी दगडांना घडून निर्माण केलेली आहे. बारवेच्या तळापर्यंत पोहोचण्याकरिता पायऱ्या तयार केल्या आहेत. पूर्वी एका जलाशयाद्वारे यात पाणी सोडले जायचे. आता फक्त इमारत इकडे आहे. उन्हाळ्यातही मस्त हिरवगार वाटतं, एकदम छान. इथनं आपण आता मध्ये एंट्री केली बघा, दिसलंय वरती, तिथे जायचं आपल्याला. यस, वेळ भरपूर लागणार आहे, टेम्परेचर पण खूप जास्त आहे.
सहल येते बघा. शाळेचा ड्रेस कोड आणि सेफ्टीसाठी बघा ना, सगळ्यांना कॅप दिली आहे. खूप छान. भारत माता मंदिर आणि हत्ती तलाव दोन्ही पण बघूया आपण.
कोल्हापूरच्या अंबाबाईपासून ते तुळजापूरच्या भवानीपर्यंत, माहूरच्या रेणुकेपासून ते मुंबईच्या महालक्ष्मीपर्यंत अनेक देवी महाराष्ट्रावर मायेचं छत्र धरून उभे आहेत.
भारत माता मंदिर,
याच महाराष्ट्रात भारत मातेचं पहिलं मंदिर आहे, हे तुम्हाला माहिती आहे? नाही तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत मातेचं पहिलं मंदिर दौलताबाद किल्ल्यामध्ये आहे आणि हेच ते मंदिर.
तोफ संग्रहालय मेंटेन आहे अजून पण, किल्ला पूर्णपणे. इथं वेगवेगळ्या तोफा ठेवलेल्या आहे बघा. सगळ्या तोफ इथनं स्टार्ट होत आहे बघा.
चांद मिनार अलउद्दीन बहमनी द्वारा निर्मित. हा चांद मिनार दगड आणि चुन्यापासून बनवलेला आहे. चांद मिनारची उंची जमिनीपासून 70.9 मीटर आहे. ही मिनार त्याच्या भव्य आकार आणि सुंदर कोरीव कामासाठी प्रसिद्ध आहे.
बाकी तर आपल्याला समोर जायचं आहे. अगोदर पाण्याची सोय नव्हती, आता पाण्याची सोय करण्यात आली इथं बघा.
चिनी महल ही दोन मजली इमारत आहे. यात निळ्या, आकाशी, पिवळ्या चमकदार टाईलचा वापर करण्यात आला होता. या विशेषतेमुळे संभवतः याला चिनी महल म्हटले असावे.
हा मेगा तोफ. आता बघ, हे तोफ आहे, है ना? एवढी गरमी अशी ना आहे वेगवेगळ्या धातूमध्ये. तोफ जेव्हा आपण टाकतो तेव्हा एक्सप्लोजनमुळे तोफ गरम होऊ शकते आणि तोफ फुटू शकते. म्हणून ते जे तेव्हाची जे मेटलर्जी होती, जे धातुशास्त्र होतं, त्याच्यानुसार हे तोफ बनवलेलं आहे.
याच्यात मगर असायचे असं सांगताय. आणि तिथं म्हणजे इथनं असायचा.
अंधेरी मार्ग किल्ल्यावर जाण्यासाठी एकमात्र मार्ग आहे.
लाईट आहे.
युद्धकाळात शत्रूपासून वाचवण्याकरिता उत्तम मार्ग होता.
इकडे इकडे. भयानक आहे. Oh my God, काहीच दिसत नाही खाली. कॅमेऱ्यात किती क्लिअर दिसते माहित नाही. ओके, ते अवघड आहे. त्या काळात कसे चढत असणार. Oh my God.
त्याचे बांधकाम इतके भक्कम आहे की ते कोणत्याही शत्रूपासून आतापर्यंत सुरक्षित राहिलेले आहे. देवगिरी किल्ल्याच्या वरती गणपती बाप्पाचे मंदिर आहे. खूप छान आहे, भव्य आहे. इथून व्ह्यू पण खूप छान.
जबरदस्त नजारे हा. पावसाळ्यात खूप छान वाटत असेल अजून. आता गणपती बाप्पाचं दर्शन झाले आणि खूप छान आशीर्वाद भेटला वरती जाण्यासाठी. अजून तर अर्धा पण नाही आलो आपण. ज्यांची फिटनेस चांगली त्यांना काही अडचण नाही.
देवगिरी किल्ल्याचं नाव दौलताबाद कसं पडलं, चला जाणून घेऊया. दौलताबाद किल्ला मूळचा देवगिरी किल्ला या नावाने ओळखला जात होता. 1187मध्ये यादव राजाने या किल्ल्याची बांधणी करून त्याला आपली राजधानी बनवली. असे म्हणतात की एकेकाळी देवाचे एक मोठे शहर पण होते, म्हणून या किल्ल्याला देवगिरी किल्ला असे म्हणून ओळखले जाऊ लागले. 1318मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ल्यावर हल्ला केला आणि किल्ला जिंकण्यात त्याला यश मिळाले. त्यानंतर किल्ल्याचे नाव दौलताबाद असे केले. हे नवीन नाव फारसी भाषेतून आले आहे आणि याचा अर्थ असा आहे, समृद्धीचे शहर.
इतिहासाचा साक्षी दौलताबाद किल्ला कसा बनला बघूया. दौलताबाद किल्ल्याचा इतिहास हा अत्यंत वैभवशाली आणि रोमांचक आहे. यादव राजवटीपासून तर मराठा राजवटीपर्यंत अनेक राजवंशाच्या अधिपत्याखाली हा किल्ला राहिलेला आहे. हा किल्ला शाहिरीच्या आकाराचे किल्ले म्हणून बांधला जाऊ लागला. किल्ल्याची उंची 100 फूट मजबूत आहे. किल्ल्यावरून संध्याकाळी वाजता किल्ला नंतर महाराष्ट्र किल्ला
Daulatabad kila.
दुर्गा तोफ ही तोफ दौलताबाद किल्ल्याच्या सर्वात उंचावर ठेवलेली आहे. आसपासच्या मोकळ्या मैदानातून व डोंगरदऱ्यातून येणाऱ्या शत्रूला लक्ष्य करण्यासाठी ठेवले होते. आता ही एक पर्यटकांचे आकर्षक बनली आहे आणि दौलताबाद किल्ला हा एक प्रसिद्ध पर्यटक स्थळ आहे. दौलताबाद किल्ला हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा ऐतिहासिक वारसा आहे. हा किल्ला आपल्या वैभवासाठी, इतिहासासाठी आणि भव्य वास्तुरचनेसाठी ओळखला जातो. दौलताबाद किल्ला हा महाराष्ट्रातील पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा आकर्षण आहे.
परत आपण आता खाली निघालो आहे, कारण देवगिरी किल्ला पूर्णपणे आपण एक्सप्लोअर केला आहे. आणि हा Kulthabad जाणारा रोड आहे, खूप छान आहे. तो पण तुम्हाला मी लवकरच एक्सप्लोअर करेल. तर इथून आपण निघतोय.
महत्त्वाचा पार्ट म्हणजे दौलताबाद किल्ल्याला यायचं कसं, तर संभाजीनगरमधून तुम्हाला दौलताबादसाठी बस आहे, प्रायव्हेट कार आहे, प्रायव्हेट टॅक्सी पण आहे. 18 किलोमीटर तिथनं तुम्हाला आहे छत्रपती संभाजीनगरहून दौलताबाद किल्ला. त्यामुळे तिकीटचे दर पण खूप कमी असणार. फायनली आपण छत्रपती संभाजीनगरला दौलताबाद किल्ला एक्सप्लोर करून पोहोचलो आहे. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर Dhano chali india या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुढच्या एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.